विरारमध्ये रखडलेल्या कामांमुळे रस्त्यात पाणी साचलं. विरार पूर्वेकडील नारंगी बायपास उड्डाणपुलाच्या रखडलेल्या कामामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करून वाहनं चालवावी लागलेली आहेत. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांची डागडुजी करावी अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे. सध्या आपण बघतोय रखडलेल्या कामांमुळे रस्त्यात पाणीच पाणी साचलेलं आहे. वाहन चालकांची यामुळे प्रचंड तारांबळ होतीये. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि याच खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचल्यामुळे इथून वाहनं नेताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते.
पावसाने पुन्हा एकदा वसई विरार शहरामध्ये आज सकाळपासूनच रिमझिम पडण्याला सुरुवात केलेली आहे. सध्याला मी आहे विरारच्या पूर्वेकडील नारंगी बायपास रस्त्या या ठिकाणी. या ठिकाणी मागील 5 वर्षापासून उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू आहे. मात्र रखडलेल्या कामांमुळे या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आणि या खड्ड्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. विरार पूर्व आणि पश्चिमेला हा जोडणारा रस्ता असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची या ठिकाणी वर्दळ असते. मात्र सकाळी पडलेल्या पावसामुळे सर्वत्र ठिकाणी पाणी साचले आणि हा रस्ता जो आहे निसरडा झालेला आहे. या ठिकाणावरून आता जे दुचाकी वाहन चालक आहेत त्यांना कसरत करून आपली वाहनं काढावी लागत आहेत. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही या ठिकाणचे नागरिक आहेत. काय सांगाल, किती दिवस?